शिरोळ तालुक्यातील एसटी वाहतुकीचा खेळ खंडोबा : गणपतीसाठी कोकणात गेलेल्या एसटी बसमुळे प्रवाशांची गैरसोय. शुक्रवारी 13 रोजी कुरुंदवाड एसटी आगारमधील 20 एसटी बस मुंबई या ठिकाणी गणेश उत्सवासाठी कोकणातील चाकरमानींना परतीच्या प्रवासासाठी मुंबई या ठिकाणी आणण्यासाठी गेल्याने शिरोळ तालुक्यातील एसटी वाहतूक पूर्णपणे खोळंबली. याचा फटका नोकरदार व प्रवाशांना बसत असल्यानं तालुक्यामध्ये एसटी वाहतुकीचा खेळ खंडोबा झाल्याचं चित्र आहे.
मुंबईमधील चाकरमणी गणेशोत्सवासाठी मोठ्या प्रमाणात कोकणात जातात. यासाठी राज्य सरकारने राज्यातील अनेक एसटी डेपोमधील एसटी बसेस या मार्गावर वळवल्या. शुक्रवारी 13 सप्टेंबर रोजी कुरुंदवाड एसटी आगारमधील 20 एसटी बस मुंबईकडे रवाना झाल्या. या एसटी बस मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी कुरुंदवाड आगारामध्ये परतणार आहेत. यामुळे शिरोळ तालुक्याची एसटी वाहतूक 18 सप्टेंबर बुधवारपासून सुरळीत होण्याची शक्यता आहे. एकंदरीत शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागांमधील नोकरदार, प्रवासी यांना या एसटी वाहतुकीचा फटका बसतोय. वडापवाले प्रवाशांची आर्थिक लूट करत असल्यानं सामान्य नागरिकांना एसटी आगाराच्या भोंगळ कारभाराचा फटका बसतोय. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.